मी डॉक्टर प्रशांत काशीकर, मी M B B S, M D anaesthesia केलेलं आहे आणि त्यानंतर fellow in interventional pain management केलेलं आहे. आपल्याला बऱ्याच वेळेस पाहण्यात येणारा आजार किंवा तक्रार जी आहे खांदेदुखीची तक्रार. खांदेदुखीची तक्रार ही कोणत्याही वयामध्ये होऊ शकते. कोणत्याही वयामध्ये म्हणजे एकदम चाइल्डहुडमध्ये व्हायचं काही, बालपणामध्ये व्हायचं काही कारण नाही, पण मिडल एजमध्ये आणि त्याच्यानंतर हे कॉमन आढळणारी गोष्ट आहे. तर हे कशामुळे होतं याचं कारण बघायच्या आधी आपण खांद्याचं एक स्ट्रक्चर कशा प्रकारचं असतं याबद्दल एक याबद्दल एक तुम्हाला एक शाब्दिक माहिती सांगतो. खांदा हा बॉल अँड सॉकेट या प्रकारचा जॉईंट आहे. त्यामध्ये काय असतं, दोन हाडं एकमेकाला जोडलेले आहेत आणि हे जोडलेले कशामुळे असतात, कशाने असतात, टेंडॉन्स असतात, मसल्स असतात, लिगामेंट्स असतात आणि दोन हलणारे जे स्ट्रक्चर आहेत त्यांना एकमेकांपासून, एकमेकांच्या फ्रिक्शन पासून, घर्षणापासून वाचवायसाठी त्यामध्ये कुशन्स असतात. या सगळ्या गोष्टीपासून खांदा बनलेला असतो. मग आता खांदेदुखी कशामुळे होते, तर खांदेदुखी यामधल्या कोणत्याही स्ट्रक्चरचं डॅमेज झाल्यामुळे, त्यावर इजा झाल्यामुळे होते. डायबेटिक पेशंट आहे, ज्याला मधुमेह वगैरे, डायबिटीस वगैरे आहे, असे पेशंट्स आहेत, किंवा ज्याला पार्किन्सन आहे, किंवा बऱ्याच वेळेस काही अज्ञात कारणामुळे सुद्धा खांद्याचे जे दोन हाडं आहेत, खांद्याचा सांधा निर्माण करणारे, हे दोन हाडं हे दोन हाडं एकमेकाला चिकटल्यासारखे होतात आणि चिकटल्यामुळं तो जॉईंट ग्लूड म्हणजे डिंक लावून चिकटवल्यासारखा तसा होतो आणि कोणत्याही प्रकारची हालचाल करणं अशक्य होतं, म्हणजे त्याला आपण फ्रोझन शोल्डर म्हणतो. हे एक खांदेदुखीचे प्रकार आहे. खांदेदुखीचं मूलभूत लक्षण म्हणजे खांद्यामध्ये वेदना होणे. कोणती दुखी म्हटलं की वेदना होणे हे त्यातलं मूलभूत लक्षण झालं. त्याच्यामधलं आपण एक थोडंसं त्याच्यामध्ये थोडंसं डिटेलिंग करायचं तर कसं म्हणू शकतो आपण की जर नाईट टाइम पेन होत असेल, नाईट पेन्स होत असतील, रात्री झोपताना जर अत्यंत रात्री झोपताना जर अत्यंत तीव्र वेदना होत असतील तर बऱ्याच वेळेस काय होतं की यामध्ये लिगामेंट टिअर किंवा रोटेटर कफ टिअर अशा प्रकारच्या गोष्टी, म्हणजे ते त्याचं डायग्नोसिस असू शकतं, त्या कारणामुळे खांदेदुखी होऊ शकते. बाकी इतर वेळेस काय, हालचाली करताना त्रास होणे, तुम्हाला भांग पाडता येत नाही किंवा केस विंचरता येत नाही, कपडे घालता येत नाहीत, कपडे घालता येत नाही म्हणजे हात वर करून जर तुम्हाला बनियन घालायची, शर्ट घालायचं तर तुम्हाला हे शक्य होत नाही, किंवा पाठीमागे हात न्यायचा ही गोष्ट पॉसिबल होत नाही. त्याच्या त्या पुढचं त्या पुढचं लक्षण म्हणजे खांद्यावर सूज येते, खांदा गरम लागतो, त्या प्रकारची लक्षणं खांदेदुखीमध्ये दिसून येतात. यानंतर आपल्याला असं वाटेल की खांद्याचं हे दुखणं तर यापैकी काही लक्षणं मला दिसतात किंवा मला काही याच्यामध्ये मध्ये वाटतं या प्रकारची लक्षणं मला आहेत, तर या यामधला उपचार काय असतो किंवा कोणत्या प्रकारचा उपचार असतो. तर लक्षात ठेवा की प्रत्येक दुखण्यामधला उपचार हा पहिल्यांदा एक प्राथमिक पातळीपासून सुरुवात होतो. लगेच उंदीर मारायसाठी आपण तोफ बोलवत नाही, म्हणजे लगेच टर्शरी प्रकारचा उपचार, सुपर स्पेशालिटी प्रकारचा उपचार आपण करत नाही.
मग प्राथमिक स्वरूपाची जर खांदेदुखी असेल तर बऱ्याच वेळेस काय होतं की आपली पोझिशन, हालचाल करायची, काम करायची ही बऱ्याच वेळेस ॲबनॉर्मल असते. ती पोझिशन करेक्ट केली तरी खांदेदुखी कमी होऊ शकते. सर्वसाधारण प्रकारचे काही व्यायाम असतात. व्यायाम म्हणजे तुम्हाला हे सांगतो मी की शाळेमध्ये मुलं जे पीटीच्या फिजिकल ट्रेनिंगच्या पिरियडला हात वर करणं, खाली करणं, आजूबाजूला करणं, हे सगळे जे व्यायाम करतात ते खांद्याच्या सगळ्या प्रकारच्या मुवमेंट्स करून घेतात. एवढे जरी व्यायाम केले तरी खांदेदुखीवर प्राथमिक अवस्थेमध्ये, प्रायमरी स्टेजमध्ये आपण कंट्रोल मिळवू शकतो. त्यापेक्षा जर जास्त प्रमाणामध्ये खांदेदुखी असेल तर त्यामध्ये काय असतं, एक तर इंजेक्शनची ट्रीटमेंट हा एक उपचार झाला. इंजेक्शनच्या ट्रीटमेंटने काय होतं की जे पॉइंट्स किंवा जे मसल, जी मसल, जे लिगामेंट्स, जे बर्सा, कुशन, आता हे खांद्याचे स्ट्रक्चर्स आहेत छोटे छोटे, या प्रकारच्या ज्या गोष्टी दुखावलेल्या आहेत त्यामध्ये त्यामधली सूज कमी करणारे इंजेक्शन दिले जातात आणि त्यामधल्या वेदना कमी झाल्या की खांदेदुखी कंट्रोलमध्ये येऊन जाते आणि तुमच्या मुवमेंट्स नॉर्मल होऊन जातात. यापेक्षा जर जास्त वेदना असतील तर डायरेक्ट खांद्यामध्ये, खांद्याच्या जॉईंटमध्ये इंजेक्शन देणे. जसं सांगितलं आधी फ्रोझन शोल्डर आहे, फ्रोझन शोल्डरला काय करावं लागतं, खांद्याच्या जॉईंटमध्ये आपल्याला ते जे ग्लू झालेलं आहे, डिंक झालेलं आहे, धागे विरघळणारं इंजेक्शन आपल्या खांद्याच्या जॉईंटमध्ये द्यावं लागतं. ते इंजेक्शन दिल्यानंतर सुद्धा खांद्याचे मुवमेंट्स फ्री होतात. दुसरा सर्जिकल उपाय त्याच्यामध्ये काय आहे, पूर्ण बेशुद्ध करतात आणि पूर्ण हात आपला बेशुद्ध अवस्थेमध्ये हलवून घेतात. हलवून घेतल्यामुळे काय होतं की मध्ये जे ग्लू सारखं धागे झाल्यासारखं स्ट्रक्चर आहे ते तुटून जातं आणि त्याच्यामुळं आपला हात नॉर्मल हालचाल करू शकतो. हा झाला सर्जिकल उपचार. यापेक्षा एक वेगळं कारण जे आहे arthritis प्रकारचं. arthritis जर झालं तर बाकीच्या सांध्याचं जसं arthritis असतं, म्हणजे गुडघ्याचं आहे, कमरेच्या खुब्याचं आहे, या arthritis काय होतं, जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरी करतात. जर आर्थरायटिसमुळं किंवा अव्हॅस्क्युलर नेक्रोसिस किंवा म्हणजे अव्हॅस्क्युलर नेक्रोसिस म्हणजे खांद्याच्या हाडाला रक्तपुरवठा बंद झाल्यामुळे ते खांद्याचं हाड मरून जातं आणि त्याचा जो जॉईंटचा पार्ट आहे तो कामात येत नाही. अशा वेळेस तो पार्ट बदलणे याशिवाय दुसरी सर्जरी त्याला उपलब्ध, दुसरा उपचार त्याला उपलब्ध नाही. मग अशा वेळेस खांद्याच्या जॉईंटची रिप्लेसमेंट सर्जरी हा तशा प्रकारच्या आजारामध्ये होणारा उपचार आहे. तर हे त्याचे उपचाराचे टप्पे झाले.